नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, आज लक्ष्मी दिवस, लक्ष्मीपूजनाच्या ऐन मोक्यावर पाऊस आल्यामुळे आपण पाहू शकता की या ठिकाणी फुल विक्रेत्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता की व्यापारी, जे फटाकड्यांचे व्यापारी आहेत, यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. हे पाहू शकता आपण, जे शेतामध्ये एक बऱ्याच दिवसापासून व्यापाऱ्यासाठी लक्ष्मीपूजनासाठी जे फुलं घेऊन आलेले आहेत, या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये यांचं नुकसान झालेलं आहे.
नुकसान होगा, माल महंगे का था और क्या करेंगे, पानी गिर गया, ये थोड़ा ढिगारा होगा, फूल फेंकने में चलेगा. बहुत नुकसान की बात आ गई है.
आपण पाहू शकता, या ठिकाणी फुल विक्रेत्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं सांगतायत.
दुकान आहे, पण पावसामुळं माझं खूप नुकसान झालं. आजच्या दिवशी फक्त खरेदी असते ती माझं नुकसान झाल्यामुळं माझं काहीच मला उरत नाही.
आपण पाहिलं की आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो फटाकडे विक्रेत्यांचा. तर आज पाऊस पडल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये फटाकडे विक्रेत्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे असं समजलं जातं आहे. खरंच हे पाहू शकता, या ठिकाणी फुलाचे ढीगच्या ढीग दिसत आहेत. यावेळी पावसामुळे पाहू शकता, अर्धापूर शहरामध्ये फुलाचे ढीगच्या ढीग फेकून देण्यात आलेले आहेत.
नुकसान झालं फटाक्याच्यामुळे की पाऊस जास्त झाल्यामुळे आम्ही फटाक्याचे लॉसमध्ये आहे.
आपण पाहू शकता की आजच्या दिवशी <clears throat> पाऊस झाल्यामुळे धांदल उडालेली आहे. पाहू शकता, या ठिकाणी फटाकड्यांच्या दुकानावर फारी, पाणी, ताडपत्री जे मिळेल ते त्या पद्धतीनं झाकण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो लक्ष्मीपूजनाचा. आजच्या महत्त्वाच्या दिवशी पाहू शकता, फुलवाले आणि फटाकड्याचे व्यापारी आहेत, यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एक कही खुशी कही गम म्हणल्यासारखं आपण पाहू शकता अर्धापूर शहराची परिस्थिती. सर्वत्र पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. आज अवेळी आलेल्या पावसामुळे फटाकडे जे व्यापारी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले, जे फुलवाले आहेत त्यांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.